हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी करायची आहे, वजन कमी करायचं आहे, मग चहा घ्यायचा की कॉफी? त्याऐवजी ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी घेतलं तर चालेल का? असे अनेक प्रश्न पेशंट विचारत असतात. बरं, डाएटचे सगळे नियम फॉलो करायला ते तयार असतात, परंतु चहा बंद करायला काही तयार नसतात, कारण अनेक दिवस, वर्षानुवर्ष दिवसाची सुरुवात चहाने करायची त्यांना सवय झालेली असते. कारण चहाप्रेमी आपल्या देशामध्ये बऱ्याच जणांना चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवातच करता येत. सकाळी उठल्या उठल्या जर चहा घेतला तर त्यामुळे आपल्या शरीरातील पित्त वाढतं, उष्णता वाढतात आणि त्वचेचे विकार देखील होऊ शकतात. वारंवार चहा पिल्यामुळे आपलं मेटाबॉलिझम स्लो होतं आणि त्यामुळे भूक मरते आपण जे म्हणतो, याचाच अर्थ आपला अग्नी मांद्य होतो, अग्नी मंद होतो आणि त्यामुळे कडकडून भूक लागत नाही. चयापचय क्रिया अजून मंदावते आणि त्यामुळे वजन वाढू शकतं. त्याचबरोबर चहामध्ये साखर, दूध आणि चहा पावडर हे कॉम्बिनेशन आपल्या शरीरासाठी अनेक घातक आहे. किंवा चहा किंवा कॉफी घेतल्यामुळे ब्रेन सेल्स तात्पुरते स्टिम्युलेट होतात, त्यामुळे आपल्याला उत्साह वाढतो आणि त्यानंतर मात्र लॉंग टर्मसाठी त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर चहा किंवा कॉफी हे बंद केलेलं केव्हाही चांगलं. बरं, त्याऐवजी ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी घ्यायची का? एकतर तुम्ही उपाशीपोटी चहा कॉफी घेऊ नका, त्याऐवजी डिटॉक्स ड्रिंक कुठलेही घ्या. नाश्त्यानंतर चहा घेतला तर चालेल, परंतु साखर त्यात अजिबात घालू नका. आणि जर सवय झाली तर तुम्हाला ग्रीन टी देखील.